गिराकच येऊ शकत नाही तर धंदा कसा होणार?
आणि हे काम आज चार दिवसापासून पूर्व आहे त्या स्थितीतच आहे, त्यात काही सुधारणा नाही आहे.
काम चालू ठेवलंच पाहिजे, नाही तर हे एक वर्ष होणार नाही काम. आणि काय लोकांची हैराणी, काय लोकांना चालायला रस्ता नाही रोडवर, धंदाच नाही, यायलाच लोक तयार नाही. या खड्ड्यात कोण येईल पाय मोडून घ्यायला.
अजूनही दोन दिवसात हे काम सुरू केलं नाही तर संबंधित एजन्सीला ब्लॅकलिस्ट करून ब्लॅकलिस्ट करून ब्लॅकलिस्ट करून ते काम काढून दुसऱ्या एजन्सीला तात्काळ सुरू क त्या ठिकाणी करण्याचे आदेश आम्ही त्या ठिकाणी क क करणार आहोत. आणि नक्कीच हा प्रश्न मी विधानसभेत मांडणार आहे, कारण कोणीतरी एक बाहेरच्या ठेकेदाराच्या नावावर ठेका घेतो आणि तालुक्यात सांगतो आम्ही काम आणली, आमच्या पालकमंत्र्यांनी दिली. पालकमंत्री तुमचे आमचे सर्वांचेच पालकमंत्री आहेत, परंतु प्रत्येक आमदाराला अधिकारी हक्क आहे, त्या हक्काप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी निधी मागून घेतलेला आहे. आणि पालकमंत्र्याचं नाव सांगून अधिकाऱ्यावर दमदाटी करणारे काही ठेकेदार आहेत, हे बोगस काम या ठिकाणी झालं नाही पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांनी, सर्वच शहापूरकर जनतेने तर ते काम सर्व नागरिकांनी पारेकरासारखं त्या ठिकाणी बघून ते काम केलं पाहिजे.
शहापूरची प्रगती व्हावी या आमचा पण विचार आहे का चांगली व्हावी प्रगती, पण असं काम जर राहिलं तर शहापूरची प्रगती सहजासहज लवकर होणार नाही.
ठेकेदार आहेत त्यांनी फक्त रस्त्याचं खोदकाम केलेले आहे. असाच रस्ता जर उकडून राहिला तर येथील येणार हा पावसाळ्या पावसाळ्यामध्ये येणारे हे दिवस आहेत हे मात्र शहापूरच्या जनतेला खूप याचा त्रास होणार आहे.
फार अत्यंत गरजेचे, यांच्यावर केस होऊ शकते, केस होऊ शकते, केस होऊ शकते, कारण का जीवनावश्यक वस्तू ही कोणी थांबवू शकत नाही.
आनंदाची गोष्ट आहे, कॉन्क्रिटीकरण होत आहे, पण नियोजनाच्या बाबतीत बघितलं तर शून्य नियोजन, तर शून्य नियोजन, तर शून्य नियोजन आहे. आता डांबरीकरण काढून ठेवलेलं आहे, ते बाजूला सुद्धा केलेलं नाही आहे.
आठ पंधरा पंधरा दिवस नुसतं खोदून ठेवलं आहे, त्याचं काय आहे का नाही काय?
मी आजच त्यांच्या एस्टिमेट अंदाजपत्रकाची कॉपी मागून घेतो आणि ती सर्व जनतेला पब्लिक पब्लिश करणार आहे की अशा प्रकारची ट्रीटमेंट त्या रस्त्याची आहे आणि त्याप्रमाणे काम झालं नाही तर नक्कीच या संदर्भात आम्ही आंदोलन करू.
ॲक्च्युली हा रिक्षावाल्यांना फार त्रास होतोय, परंतु रस्ता जे बनवला घेतला आहे पण त्याचे जरा फास्टमध्ये काम करायचं लवकर होईल.
हो, खूप सारा changes are needed in this, needed in this, needed in this.
अरे काम काय चालले, स्लो गतीने चालले, कधी पुरं होईल? हा.
पण काही मंडळाची भूमिका अशी आहे की कोणतंही काम आलं तर आम्हालाच मिळलं पाहिजे आणि पालकमंत्र्याच्या नावाने ब त्या ठिकाणी गमजा मारायच्या, पालकमंत्र्याच्या नावाने खपून घ्यायची, अशी भूमिका काय मंडळी करत असेल तर जनता आता सुज्ञ झालेली आहे. हे बोगस कामाला नक्कीच जनता त्या माध्यमातून आवाज होईल. व्यापाऱ्यांचा आता संयम त्या ठिकाणी सुटत चाललेला आहे. छोटी बाजारपेठेचे व्यापाऱ्यांचा म्हणजे जे टपरीधारक त्यांचा संयम सुटत चाललेला आहे. रिक्षा युनियनच्या धंद्यावर सुद्धा त्या माध्यमातून परिणाम झालेला आहे. नक्कीच याचा उद्रेक या ठिकाणी होईल. जर दोन चार दिवसात पुन्हा हे काम सुरू झालं नाही पंचवीस तारखेच्या आत पंचवीस तारखेपर्यंत तर नक्कीच लावलेले पत्रे आम्ही उखडून टा टाकल्याशिवाय राहणार नाही.
या ठेकेदारांनी, संबंधित ठेकेदारांनी फक्त खोदून ठेवलेले आहे. या खोदकामामुळे येथील येणाऱ्या नागरिकांना आणि व्यापाऱ्यांचा पण हा खूप मोठा परिणाम झालेला आहे. जे दुकान आहेत ही ओस पडलेले आहेत केवळ या ठेकेदारामुळे.
आणि हे काम या एजन्सी एजन्सीला ब्लॅकलिस्ट करून दुसऱ्या एजन्सीला त्या ठिकाणी काम दे देण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
तहसीलदारांनी देखील याच्यावर विचार करायला हवा होता, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर विचार करायला हवा होता, कारण तहसीलदारांना माहीत आहे परीक्षा कधी आहेत. या सगळ्याचं नियोजन करताना तहसीलदारांनी चार दिवसापूर्वी या पाच सहा दिवसापूर्वी त्याच्याबद्दलचे रहदारी कुठून कशी होणार, कशा पद्धतीनं करणार हे सगळं विचार स्वतः त्याचं नियोजन करून दिलं आहे. पण विद्यार्थ्यांच्या परीक्षा गृहीत धरून ज्या खाडे विद्यालयाच्या प्रांगणामध्ये अगोदरच ट्रॅफिक जाम होते, दोन्ही बाजूचा रस्ता अत्यंत निमुळता आहे, दोन्ही दोन वाहनं आली तरी तिथं जात नाही आणि आता टोटल मुख्य रस्त्यावरची सगळी ट्रॅफिक जर तिकडनं वळवली तर खाडे विद्यालयावरच्या विद्यार्थ्यांना प्रवेशच मिळणं अवघड होईल, चालता येणार नाही.
ही रस्त्याची परिस्थिती झाली, परंतु ह्या रस्त्याचा सर्वसामान्य माणसाला आणि येणाऱ्या नागरिकांना मात्र हा त्रास सहन करावा लागत आहे. रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि असंच जर हे राहिले तर येणारा पावसाळा, पावसाळ्यामध्ये जी परिस्थिती शहापूरची अतिशय भयानक अशी परिस्थिती या शहापूरमध्ये होणार आहे.
एक तारखेला होळी आहे, मग शिमगा सुरू होतो आणि पंचवीस तारखेच्या आत हे काम जर सुरू झालं नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागात आमदार म्हणून जनतेला घेऊन मी शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. जनतेला घेऊन मी शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. जनतेला घेऊन मी शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. आणि जनतेने सुद्धा आता पंचवीस तारखेच्या आत जर के केलं नाही तर व्यापाऱ्यांनी ते लावलेले पत्रे उखडून टाकावे आणि मग एजन्सीचं काय करायचं ते आम्ही बघू.